नाशिक रोड गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार विजय टेमगर, पोलीस शिपाई विशाल कुवर, नाना पानसरे, अजय देशमुख, रोहित शिंदे असे रेल्वे स्टेशन परिसरात स्टॉप अँड सर्च कारवाई करीत असताना पोलिसांना बघून एक जण हा यू टर्न घेऊन पळून जात असताना शासकीय वाहनानं त्याचा पाठलाग करून पोलीस हवालदार विजय टेमगर तसंच पोलीस शिपाई विशाल कुवर यांनी त्यास ताब्यात घेऊन त्याचं नाव पत्ता विचारला असता त्यानं त्याचं नाव नवनाथ विठ्ठल शिंदे, वय 19 वर्ष, मूळ राहणार हटकर गल्ली, गंगाखेड, परभणी, सध्या गोसावीवाडी, नाशिक रोड असं सांगितलंय. त्याच्या ताब्यात मिळून आलेल्या दुचाकी वाहनाची खात्री केली असता सदर दुचाकी वाहन हे नाशिक रोड पोलीस ठाण्यातील चोरीच्या गुन्ह्यातील गाडी असल्याचं निदर्शनास आलंय. सदर इसमास तपासादरम्यान अधिक विचारपूस केली असता त्यानं परभणी शहरामध्ये एका जणावर चाकूनं खुनी हल्ला करून ठार मारला आहे. तसंच आरोपीनं परभणी शहरामध्ये अनधिकृत गावठी कट्ट्यानं फायरिंग करून दरोडा टाकला आहे. पोलीस अधीक्षक परभणी यांनी सदर आरोपितास पकडून देणाऱ्याला योग्य ते बक्षीस देखील 3 महिन्यांपूर्वी जाहीर केलं होतं. सदरचा आरोपी हा सराईत गुन्हेगार असून तो परभणी पोलिसांना सुमारे 3 महिन्यांपासून गुंगारा देत असून त्यास अखेर नाशिक रोड पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध पथकाचे पोलीस अधिकारी तसंच अंमलदार यांनी शिताफीनं ताब्यात घेऊन त्यास परभणी जिल्हा पोलिसांकडे पुढील कारवाईसाठी ताब्यात देण्यात आलंय. सदर सराईत आरोपितावर विविध स्वरूपाचे गंभीर गुन्हे परभणी या ठिकाणी दाखल आहेत. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक जगताप, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार अविनाश देवरे, विजय टेमगर, नाना पानसरे, अजय देशमुख, विशाल कुवर, रोहित शिंदे, दत्तात्रय वाजे आदींनी केली.
आमच्या DBची टीम रेल्वे स्टेशन हद्दीमध्ये स्टॉप अँड सर्चची कारवाई करीत असताना एक संशयित मोटरसायकल स्वाराला थांबण्याचा प्रयत्न केला असता तो गाडी वळून परत पळाला. त्याला मग मोठ्या शिताफीने सदर लोकांनी पकडलं आणि त्याच्याकडे विचारपूस केली असता ती गाडी पण त्याची चोरीची होती. त्या संदर्भाने आमच्या पोलीस स्टेशनला एक चोरीचा गुन्हा पण उघडकीस आलेला आहे आणि आरोपीची अधिक माहिती घेता आरोपीने परभणी जिल्ह्यामध्ये खून सारखे गुन्हे केलेले आहेत. त्या 3 महिन्यापासून त्याच्यामध्ये फरार आहे तो आणि त्याच्यावर तेथील परभणीचे जे जिल्हा पोलीस अधीक्षक आहेत त्यांनी त्याला पकडण्यासाठी पण बक्षीस पण जाहीर केलेलं आहे. अशा रीतीने आमच्या DB टीमने एक चांगल्या प्रकारची कामगिरी केलेली आहे.